बातमी येते थेट मातोश्रीमधून. उद्धव ठाकरे यांनी अखेर आपलं ब्रह्मास्त्र बाहेर काढलं. लवकरच या ब्रह्मास्त्रापुढे भाजपा, शिंदेगट आणि विरोधी पक्ष होणार घायाळ. सर्व शिवसैनिक वाट बघत असताना महत्त्वाची बातमी पुढे आलेली आहे. शिवसैनिकांसाठी पुन्हा एकदा तेजस अस्त्र बाहेर निघणार. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. येणारा दसरा मेळावा उद्धव ठाकरे यांच्यासाठी तसा महत्त्वाचा आहे. विधानसभा निवडणुका असतील किंवा येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका असतील, स्वतःचं अस्तित्व त्यांनी लोकसभेतच सिद्ध केलं. आता मात्र विरोधी पक्षांवर तुटून पडण्यासाठी त्यांनी आपल्या घरातील हुकमी अस्त्र म्हणजेच तेजस ठाकरे, जे तेजस ठाकरे जेव्हा बाळासाहेब म्हणायचे की तेजस हा माझ्यासारखा आहे आणि तो तापट डोक्याचा आहे, तेव्हापासून शिवसैनिक राजकारणात त्याच्या एंट्रीची उत्सुकतेने वाट बघत होते. आणि आता दसरा मेळाव्यात उद्धव ठाकरे तेजस ठाकरेंना पुन्हा एकदा युवा सेनेत आणून शिवसैनिकांच्या साथीने विरोधकांवर आक्रमण करतील यात काही शंका नाही. आदित्य ठाकरे यांनी युवा सेना सांभाळत अनेक ठिकाणी चांगले विजय संपादित केले. पुन्हा एकदा स्वतःचे धाकटे चिरंजीव तेजस ठाकरे यांना आणून बाळासाहेब ठाकरेंचं आणि शिवसैनिकांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी लवकरच ह्या दसरा मेळाव्यात तेजस ठाकरे यांची एंट्री बघायला मिळू शकते. त्यामुळे आता ठाकरे घराण्यातील ही चौथी पिढी शिवसैनिकांना साथ घालत आहे आणि तेवढेच शिवसैनिक त्यांना साथ देतील यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तेजस ठाकरे यांना जर राजकारणात आणलं तर युवा पिढी त्यांच्यासोबत राहील का? शिवसैनिक त्यांना साथ देतील का? आपल्याला काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.